सोमनाथ मंदिराचे ऐतिहासिक महत्त्व, रहस्यमय आणि अद्भुत कथा. सोमनाथ मंदिर हे भारतातील सर्वात प्राचीन आणि पवित्र मंदिरांपैकी एक आहे. हे मंदिर केवळ धार्मिक दृष्टिकोनातून नव्हे, तर ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि गूढ कथांसाठीही प्रसिद्ध आहे. या मंदिराच्या इतिहासावर अनेक आक्रमणे झाली, तरीही ते पुन्हा पुन्हा उभे राहिले, जणू काही परमेश्वराने स्वतः त्याचे रक्षण केले. सोमनाथ मंदिराचा पौराणिक इतिहास. सोमनाथ मंदिराला हिंदू धर्मातील प्रथम ज्योतिर्लिंग म्हणून ओळखले जाते. शिवपुराणानुसार, चंद्रदेवाने आपल्या सास्यांचा शाप हटवण्यासाठी येथे तपस्या केली आणि त्याला भगवान शिवांचा वरदहस्त मिळाला. त्यामुळे येथे ज्योतिर्लिंगाची स्थापना झाली. सोम म्हणजे चंद्र आणि नाथ म्हणजे स्वामी, म्हणूनच या मंदिराला सोमनाथ असे नाव मिळाले. गूढ कथा आणि अद्भुत रहस्ये. समुद्रात हरवलेला खजिना. संस्कृत ग्रंथांनुसार सोमनाथ मंदिराच्या गाभायात एका अलौकिक शिवलिंगची स्थापना होती, जी हवेत तरंगत होती. हे शिवलिंग खास धातूंपासून बनलेले होते आणि त्यामध्ये अमरत्वाचे रहस्य दडले होते. असे मानले जाते की हे शिवलिंग समुद्राच्या चुंबकीय शक्तीमुळे हवेत राहायचे. सोमनाथच्या सोन्याच्या भिंती. सोमनाथ मंदिराचा पहिला महाल चंद्रदेवाने सोन्याने बांधला होता. त्यानंतर रावणाने त्याला चांदीने, श्रीकृष्णाने सेंद्रिय लाकडाने, तर भाटी राजाने दगडांनी बांधले. असा विश्वास आहे की अजूनही या मंदिराच्या खालच्या गुप्त कक्षांमध्ये प्रचंड संपत्ती आणि गुपिते दडलेली आहे. महमूद गजनवीचे आक्रमण आणि रहस्यमय शक्ती. महमूद गजनवीने एक हजार पंचवीस साली मोठ्या सैन्यासह सोमनाथ मंदिरावर हल्ला केला आणि मंदिर लुटले. परंतु असे म्हटले जाते की त्याच्या सैन्यातील अनेक सैनिक अचानक गायब झाले किंवा त्यांना अज्ञात शक्तींनी ठार मारले. समुद्राच्या दिशेने जाणारा अदृश्य मार्ग. सोमनाथ मंदिराबद्दल एक मोठे रहस्य म्हणजे समुद्राच्या दिशेने असलेला गुप्त मार्ग. असा समज आहे की मंदिराच्या आत एक रहस्यमय गुहा आहे, जी थेट समुद्राखाली जाते. शास्त्रज्ञ आणि पुरातत्वज्ञांना अद्याप या मार्गाचा शोध लागलेला नाही. सोमनाथ मंदिर एक अजेय श्रद्धास्थान. इतिहास सांगतो की सोमनाथ मंदिर सतरा वेळा उद्ध्वस्त झाले, पण प्रत्येक वेळी भक्तांनी आणि राजांनी ते पुन्हा उभे केले. शेवटी स्वातंत्र्यानंतर सरदार वल्लभभाई पटेल यांनी एक हजार नऊशे एकावन्न साली मंदिराचा पुनर्निर्माण केला.
सोमनाथ मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर अखंड श्रद्धेचे आणि भारतीय संस्कृतीच्या अपराजेयतेचे प्रतीक आहे. आजही हे मंदिर हजारो भाविकांना आकर्षित करते आणि त्याचे रहस्य अनसुलझेच राहिले आहे.